तासवडे तालुका कराड एमआयडीसीतील शेतीची खते बनवण्याचा बहाणा करणाऱ्या सूर्यप्रभा फार्मकेन कंपनीतून सहा कोटी पस्तीस लाखांचे कोकेन तळबीड पोलिसांनी जप्त केले आहे. शुक्रवारी ही घटना उघडकीस आली असून कमालीची गोपनीयता पाळून तळबीड पोलिसांनी बाराशे सत्तर ग्रॅम कोकेन जप्त केले असून पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. तासवडे एमआयडीसीतील बी छप्पन्न ब्लॉकमध्ये ही कंपनी असून येथे विक्रीच्या दृष्टीने सदरचे कोकेन बाळगल्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी सांगितले. या कारवाईने तासवडे एमआयडीसीतील काळे धंदे चव्हाट्यावर आले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की तासवडे एमआयडीसीमधील एकवीस मे रोजी सायंकाळी चार वाजून पंचवीसच्या सुमारास तासवडे हद्दीत अमरसिंह जयवंत देशमुख राहणार नांदगाव तालुका जिल्हा सातारा यांच्या मालकीचे सूर्यप्रभा फार्मकेन कंपनीत सहा कोटी पस्तीस लाख रुपये किमतीचे बाराशे सत्तर ग्रॅमचे कोकेन विक्री करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या कंपनीत मिळून आले. कंपनी मालक अमरसिंह जयवंत देशमुख राहणार नांदगाव, समीर सुधाकर पडवळ राहणार वृंदावन सिटी मलकापूर कराड, रमेश शंकर पाटील राहणार मल्हारपेठ तालुका पाटण, जीवन चंद्रकांत चव्हाण राहणार आवर्डे तालुका पाटण, विश्वनाथ शिपनकर राहणार दौंड जिल्हा पुणे यांच्याविरुद्ध अंमली औषधी द्रव्य अधिनियमन एकोणीसशे पंच्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, मौजे तासवडे या अ, तासवडे M I C M I D C अंतर्गत अ, सूर्यप्रभा फार्मा कंपनी या कंपनीच्या अ, मूळ मालकाला तेलंगणाने अटक केलं होतं. त्याची एक प्रॉपर्टी आमच्याकडे आहे. अ, हे हे आम्हाला माहिती पडल्यावर आणि काही गुप्त खबरच्या आधारे तिथे आम्ही जेव्हा रेड केली तेव्हा आम्हाला तपासात काही सबस्टन्सेस मिळाले. त्याचं फॉरेन्सिक ॲनालिसिस केल्यानंतर त्यातल्या एका ठिकाणी आम्हाला एक किलो दोनशे सत्तर कि किलोग्रॅम दोनशे सत्तर ग्रॅम एवढं कोकेन मिळालेलं आहे, ज्याची इंटरनॅशनल मार्केटमध्ये किंमत सहा लाख सहा कोटी पस्तीस लाख आहे. अ, त्या कारखान्याचं अ, जो मूळ मालक आहे अमरसिंह देशमुख, जो आमचा मूळ आरोपी आहे, तो तेलंगणाने ऑलरेडी अटक केला आहे अल्प्राझोलमच्या केसमध्ये, वेगळ्या एका बॅन सबस्टन्स केसमध्ये. आणि दुसरा एक आरोपी आहे केमिस्ट, जो मुंब पुण्याचा आहे, तो फरार आहे. परंतु या या ठिकाणी असलेले केमिस्ट श्री पडवळ आणि अ, दोन इतर आरोपी असे एकूण तीन आरोपी अटक केलेले आहेत. तपासात त्यांना आज अटक केलेले आहे. उद्या कोर्टात प्रोड्यूस होईल आणि पी सी घेऊ. मूळ आरोपी जो तेलंगणाचा आहे त्याची तिकडची पी सी संपल्यावर आमच्याकडे जो शिफ्ट होणार आहे. आणि अ, याच्यामध्ये पुढचा तपास हा हे कोकेन कुठे बनवलं, त्यांनी विकत आणलं, विकत आणलं तर कुठून आणलं, इतर काही सप्लाय चेन आहे का, फॉरवर्ड बॅकवर्ड लिंकेजेस, आणि अ, त्याच्यामध्ये अ, हे तुमचं अ, इतर ठिकाणी कुठे तो तशा प्रकारचं काही अ, विक्री करत होता का, ही विक्री तरी कुठे करत होता, कुठे सप्लाय करत होता, या सगळ्या बाबतीतला शोध हा पुढील तपासाचा मुद्दा आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.